तर हा व्हिडिओ आहे शनिवारचा, म्हणजे कालचा सकाळचा हा व्हिडिओ आहे. तर शनिवारची सकाळ आहे, सकाळच्या सव्वा आठ वाजलेल्या आहेत आणि इथे आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर इथे मी नाश्ता करत आहे. नाश्त्याला बनवला आहे टेस्टी अनुताईने. तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, सकाळचा टाईम आहे आणि आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे, बाकीची सगळी कामं पण झालेली आहेत आणि इथे आता चालू आहे पेटपूजा, तर नाश्ता चालू आहे आणि सोबतच अन्वीची मस्ती पण चालू आहे.
Good night. Bye. खेळतोय ना आता, नको म्हणायला. मी पण. तू पण जाग बाई. हा झोपा आता, झोपा. रडू नको पण तिला. अय्या बंद केलं आता, बंद केलं. नाही निघत बाबा. आता अनुताई रडायला लागली. आता कसं रे? आता चावी. हा हा? चावी कुठे आहे त्याची? चावी कुठे आहे? कुठे आहे चावी? हं? आता कसं ते अनुताई रडायला लागली ना बघ. हं? कसं उघड ते आता, उघड. हे पिल्लू, ते बघ अनुताई रडायला लागली बघ. चावी शोधायला लागले. अरे कंगव्यानं उघडते का आता? ए ते बघ बाई, आता कसं ग? रडू नको म्हण, रडू नको म्हण. ए वैभवला बोलवायला गेले बघ. वैभवला बोल, वैभव वैभव. आता अनुताई रडायला लागली बघ. हं? चावी नाही पिल्लू त्याच्यात, नाही त्याच्यात चावी. तर ती अनुताई रडायला लागली बघ. ए
अय्या उघडलं अन्वीनं, अन्वीनं तुला वाचवलं बघ. ए अन्वी आली, अन्वी आली, रडू नको.
आता तुझी बारी हा, आता तुझी हा.
ठीक आहे, काचामध्ये बघू.
आता
ए झोपलं तुम्हाला, त्याला मज्जा वाटते.
अगं पाय पाय मारायले पाय.
हा मज्जा वाटते त्याला, त्याला काय वाटत नाही.
रडते रडते. मी रडेल तर मला दुर्लक्ष करेल माहिती का, हे बघ हे बघ असं करून.
हा घड्याळ दाखवायला तुला.
हा
तर आता इथे दुपारचं जेवण चालू आहे. दुपारच्या जेवणासाठी डाळ आणि भातच केलं होतं, साधं सिंपल असं. आणि पास्ता पण होता थोडासा सकाळचा, तर त्यामुळं मी जास्ती काही बनवलं नाही, फक्त डाळ भातच बनवलं. आणि आता वैभवदादाला जायचं आहे कर्जतला, कारण की तिकडे त्यांची सेमिनार आहे त्यामुळं.
लजिया आता बाबा. हम्म.
जा तू तयारी कर, जा पटकन,
हम्म.
जा पटकन तयारी कर.
हम्म.
आणि आजच ना हे मिशोवरून दोन ते तीन पार्सल आले होते माझे, तर ते काय आहेत हे तुम्हाला मी दाखवते. तर पहिला हा बॉक्स आहे, याच्यामध्ये आहे ऑइलची बॉटल. हे बघा, हे अशा पद्धतीची ऑइलची बॉटल आहे आणि मागवली कारण की आणि गेल्या वारीनं पण मी एकदा पाठीमागे दोन बॉटल मागवल्या होत्या, पण ते ना चांगल्या क्वालिटीच्या नव्हत्या. तर आता ही जरा चांगली क्वालिटीची बॉटल मागवली. आणि हे ऑइलची बॉटल घरा म्हणजे घरामध्ये असणं हे खूप गरजेचं आहे, कारण की कधी कधी भजीचं पीठ वगैरे काही भजीचं तेल वगैरे उरतं, काही तळीव मळीव तेल वगैरे उरतं, तर ते ठेवण्यासाठी ना मी ऑइलची बॉटल मागवली. आणि दुसरं आहे हे टेबलवरती ठेवणारं मॅट आहे ते, तर राऊंडवालं जे मॅट असतं ना ते आहे.
आणि तिसरं पार्सल आहे हे चपातीच्या डब्यात ठेवायचे हे पॉकेट. तर याच्यामध्ये आपण चपात्या वगैरे ठेवू शकतो. आणि याला चेन असल्यामुळं ना एकदम सेफ राहतात चपात्या, म्हणजे काही किडामुंगी वगैरे ते चपात्यावरती फिरणार नाही. आणि आपण टोपल्यामध्ये चपाती ठेवायच्या म्हणला तर मग थोडंसं वाटतं की काहीतरी किडामुंगी वगैरे फिरू शकते असं वाटतं. पण हे पॉकेट ना मला आवडले, त्यामुळं मी मागवले होते. तर तीन पॉकेट आहेत, एकदा एक यूज करायचं, दुसऱ्या दिवशी धुवायला टाकायचं, नंतर नेक्स्टवाला घ्यायचं. तर म्हणजे म्हणजे चपातीच्या डब्यामध्ये कपडा ठेवण्यापेक्षा हे पॉकेट ठेवलेले मला चांगले वाटले, त्यामुळं मी मागवलं. जास्ती महाग वगैरे नाहीत. आणि आता इथे बघा माझं हे दाखवणं चालू होतं आणि इथे वैभवदादाचीच चालली होती निघायची तयारी. तर आता तो निघालेला आहे कर्जतला, त्यांचं काहीतरी सेमिनार आहे त्यामुळं तो निघाल निघणार आहे कर्जतला. त्यांच्या क्लासचे मुलं आणि तो आणि त्यांचे सर हे सगळेजण जाणार आहेत. आणि तो निघाला होता तेवढ्यात मी त्याला सांगितलं की बाबा छत्री ने सेफ्टीसाठी, कारण की आजकाल ना रोज संध्याकाळच्या टायमाला पाऊस पडण्याची शक्यता असते, सकाळी आणि संध्याकाळी दोन टाईम पाऊस पडतो आणि त्यामुळं मग त्याला छत्री घेऊन जा म्हणून सांगितलं. तर तो वापस आला आणि छत्री वगैरे घेऊन निघाला. आणि आता ही वेळ आहे संध्याकाळची, तर इथे स्वयंपाकाची सुरुवात झालेली आहे. तर साहेबांचा आत्ताच फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं की कांद्याची पेस्ट, टमाटरची पेस्ट आणि अद्रक लसणाची पेस्ट अशी वेगवेगळी पेस्ट तीन करून ठेवायचं म्हणून सांगितलं होतं. तर आता ते काम चालू होतं माझं.
वन टू थ्री
आईला बाप रे, आई कसली उंच उडी मा बाबा, आई बाप रे,
अजून जोरात आणि अजून जोरात, अजून जोरात,
आई
अजून जोरात.
आणताय तुला येतंय का? आणताय
अगं उडी मार ना जोरात, उडी मार जोरात, अजून जोरात, आणि आणि जोरात. आई
झालं आता, झालं. आता फिरताय फिरताय चक्कर येते बघ त्याला. हे बघ नखरे बघ, नखरे बघ.
अयो अयो अयो, मम्मी मम्मी मम्मी, कोण आलं बघ, कोण आलं, कोण आलं?
गोल गोल फिरायला, गोल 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 फिरायला, चक्कर आहे. हा मी चपाती खायले बघा.
चपाती खायला खावा खावा खावा.
हो किती हुशार आहे लेकरू. हो खा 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 बाबा खा.
नको नको, आता आता नको, चपाती नको ना. चल पाय दे, पाय दे.
ए पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे मामाला, पप्पी दे, पप्पी द्या, पप्पी द्या.
ए पप्पा, ए बाबा, पप्पी दे पहिलं, ये खाऊ दे, खाऊ.
आयला अय्या अय्या अय्या.
अयो तो बाळ आहे तिथं पण.
अरे पिल्या, हे खातो? फिश खातो? Fish fish fish
ओ नको.
fish आणली, fish fish.
fish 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 खातो ना?
fish आवडते ना तुला? फिश.
Paplet paplet पॉपलेट पॉपलेट.
ओ तुमचं ते जे काय सांगितलं ते करून ठेवलं आम्ही.
यामध्ये
हम्म.
हे वाला हे मधला काय
हम्म, ते ते लाल चटणी आहे.
आणि हे हे याला पावडर ह्याच्यामध्ये काय
धना पावडर, हळद, हम्म. अख्खा मसाला,
अख्खा मसाला म्हणजे हे ते नाही पाहिजे.
खडे मसाला, खडे मसाला आहे आणि काळ्या मिरीचा पावडर आहे.
पेस्ट कुठे आहे?
पेस्ट इथं तीन तीन टमाटा, कांदा आणि अद्रक लसणाची पेस्ट.
कसली मोठं मोठं.
आणि इथे साहेबांनी येता येता मच्छी घेऊन आले होते, ते चिला मच्छी असते ना ती. आणि आता त्याची ना ग्रेव्ही बनवणार आहेत थोडीशी, म्हणजे मच्छी करी बनवणार आहेत. तर त्यांनी यूट्यूबवरती असं काही ना काहीतरी बघत असतात आणि नेहमीच ते करत असतात काही ना काहीतरी प्रयोग, म्हणजे कधी मच्छी, कधी चिकन, कधी काय असं त्यांना कधी कधी मन झालं की ते काही ना काहीतरी रेसिपी बनवत असतात. तर ते जे जे सांगतील ते तयारी करून ठेवावी लागते आणि मास्टर शेफच्या हाताखाली जे काही त्यांनी सांगितलं काम ते करून ठेवावं लागतं, बाकी फक्त त्यांनी फोडणी देणार एवढंच काम असतं त्यांचं. तर आता ही मच्छी करी कशी बनवतात साहेब हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि ह्या पद्धतीने ना खरंच एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी अशी मच्छी करी बनते. आणि चिला मच्छी आहे ही, तर चिला मच्छीच म्हणजे वापरली पाहिजे, बाकी दुसरी मच्छी वापरली तर त्याची चव थोडीशी वेगळी होऊ शकते. तर आता इथे सगळ्यात अगोदर साहेबांनी पॅनमध्ये दोन ते अडीच चमचे तेल टाकलं आणि तेल गरम झाल्यावरती हे कांद्याची पेस्ट होती ती कांद्याची पेस्ट तेलामध्ये टाकली आणि आता कांद्याची पेस्ट एकदम व्यवस्थित अशी फ्राय करून घेणार आहेत. तोपर्यंत इथे दूध पण तापलं होतं, तर दूध मी साईडला करून ठेवलं, कारण की इथे काहीतरी फोडणी देताना काहीतरी दुधामध्ये पडलं तर, आणि असं तर दूध फ्रीजमध्ये ठेवता येत नाही डायरेक्टली, त्यामुळं दूध थंड व्हावं त्यासाठी मी बाहेर ठेवलं हॉलमध्ये. आणि इथे बघा चालू झालेली आहे रेसिपी. आणि हे बघा हे मसाले वापरलेत, चिकन मसाला, मटन मसाला आणि कांदा लसूण मसाला आणि फिश करी मसाला, तर एवढेच मसाले फक्त वापरलेत. तर आता हा कां ही कांद्याची पेस्ट जी आहे ती थोडीशी हलकी अशी कलर चेंज होईपर्यंत याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आणि इथे साहेब काहीतरी बनवणार असतील ना तेव्हा तर मी खूप खुश होते, कारण की काहीतरी वेगळ्या हातची काहीतरी चव खायला भेटते, त्यामुळं ना खूप खुशी वाटते मला. रोज रोज स्वतः बनवायचं आणि स्वतःच्याच हातचं खायचं हे थोडंसं बोर वाटत असतं, त्यामुळं कधी कधी असं साहेब बनवायला काहीतरी निघाले ना तर खूप छान वाटतं मला.
हे आता काय टाकताय? अद्रक लसणाची पेस्ट.
तर इथे अगोदर कांद्याची पेस्ट फ्राय करून घेतली व्यवस्थित, त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचाभर अद्रक लसणाची पेस्ट टाकली आणि ते पण व्यवस्थित फ्राय झाल्याच्यानंतर याच्यामध्ये टाकले ही टमाट्याची पेस्ट. तर एक मीडियम साईजचा टोमॅटो होता, त्याला मी वाटून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. आणि आता हे सगळी पेस्ट जी आहे ना ती म्हणजे फ्राय व्हायला थोडासा वेळ लागतो, कारण की पूर्ण त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. आणि इथे बघा फिश वगैरे सगळे साफ करून ठेवलेले आहे साहेबांनी. आणि आता इथे पावडरचे मसाले बघतायत की कुठले कुठले आहेत, कुठले कुठले संपलेले आहेत. तर तोपर्यंत इथे ही जी पेस्ट होती ती व्यवस्थित अशी फ्राय झालेली आहे. साधारणतः दहा मिनटं तरी लागले ते पेस्ट फ्राय व्हायला. आणि त्यानंतर एका साईडला पाणी पण गरम व्हायला ठेवलेलं आहे, जेवढं ग्रेव्हीसाठी पाणी पाहिजे तेवढं.
मला स्पायसी लागते हा.
हम्म
मला स्पायसी लागते म्हणजे.
हम्म धना पावडर,
कुठला आहे?
धना पावडर,
हम्म.
हळद.
हम्म.
आता हे झाकू का?
हम्म.
बस झालं ना?
हम्म.
चिकन मसाला टाकलो ना अगोदर, एक पॅकेट चिकन मसाला का अर्धा
हम्म. नाही, हे काय कुठं थोडं थोडं.
अर्धा पॅकेट चिकन मसाला, म्हणजे एक चमचा चिकन मसाला आणि एक चमचा मटन मसाला
हम्म.
टाकलो ना ते.
काय नाही आहे ते चिकनच आहे.
हं.
ते कुठे गेलं? हे ह्याच्या खाली लपलं तरी म्हणतो हे गेलं कुठं?
कांदा लसूण मसाला इकडे फ्राय होतोय तोपर्यंत एक चमचा कांदा लसूण मसाला,
हम्म. एक थोडंसं जास्तच घ्यायचं, कमी नाही घ्यायचं.
हम्म. आणि फिश करी मसाला थोडंसंच घ्यायचं का?
फिश करी काय?
फिश करी
फिश करी आहे काय? एवढं घ्यायचं बस.
दीड चमचा, दीड तरी घ्या ना,
हम्म. नाही बस झालं की त्याचं सेट.
बस झालं.
हम्म.
आता हे सगळे मसाले त्यालाच असं असं ह्याला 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 हां.
अच्छा, हे आहे का?
तर इथे जेवढे मसाले होते तेवढे थोडे थोडे सगळेच घेतलेले आहेत. म्हणजे कांदा लसूण मसाला एक चमचा, काळं तिखट एक चमचा, अर्धा चमचा हळद, धना पावडर एक चमचा, त्यानंतर चिकन मटन हे दोन्ही पण मसाले एक एक चमचे हे घेतलेले आहेत. आणि हे सगळे मसाले मिक्स करून ह्या ग्रेव्हीमध्ये म्हणजे ह्या पेस्टमध्ये फ्राय केलेले आहेत व्यवस्थित असे. आणि याला ना तेल सुटेपर्यंत याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे, कारण की जे वाटलेलं वाटण आहे त्याच्यामध्ये जर पावडरचे मसाले व्यवस्थित असं फ्राय झाले ना तर मग त्याला तरी पण व्यवस्थित येते भाजीला. त्यामुळं थोडा वेळ याला पण फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये टाकायचं आहे गरम केलेलं पाणी. तर आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढंच पाणी टाकायचं आहे.
आणि ही चिल्ला मच्छी शिजण्यासाठी जास्ती वेळ लागत नाही, फक्त दहा मिनटासाठीच फक्त याला शिजायला ठेवायचं असतं. त्यामुळं ना जास्ती पाणी वगैरे जास्ती टाकायचं नाही याच्यामध्ये. तर म्हणजे थोडीशी अशी ग्रेव्ही असली ना तर चांगली लागते हे, आणि याचा रस्सा ना खूप टेस्टी लागतो. तर आता हे टोपातलं जेवढं पाणी आहे ना तेवढं सगळं पाणी याच्यामध्ये टाकणार आहेत साहेब.
हम्म.
आणि आता फक्त ह्या रश्श्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आली की जी धुतलेली जी फिश आहे ती याच्यामध्ये ॲड करायची आहे.
आता ह्याला शिजवून घ्यावं लागेल.
हम्म, उकळी येऊ द्यायची.
हम्म.
उकळी आलं की मग मच्छी टाकायची.
हो, मीठ टाका ना.
कुठं आहे मग तीच की मग कुठं आहे मीठ?
तर आता ह्या टायमाला याच्यात टाकलेलं आहे चवीपुरतं मीठ आणि मिठाशिवाय तर कुठलंही पदार्थ चांगला लागत नाही, बेचव लागत असतो. त्यामुळं मीठ हे खूप उपयोगाचं असतं. जास्ती पण झालं तर खराब होतो पदार्थ आणि कमीही झालं तरी पण खराब होतो. त्यामुळं मीठ हे वे म्हणजे व्यवस्थित असणं गरजेचं आहे.
इकडे ते कुठे आहे?
हम्म, झालं. आता फक्त उकळी येऊ द्यायची. दहा मिनिटात बंद करा. किती वाज किती वाजले बघा.
तर फ्रेंड्स, ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी रस्सा झाला होता याचा. आणि ही मच्छी ना याच्यामध्ये काटे असतात पण ना टेस्ट लागते खूप.
आठ वीस, आठ तीसला बंद करायचं.
तर एकदा नक्की ट्राय करून बघा साहेबांनी जी रेसिपी तुम्हाला शेअर केली आहे ती रेसिपी.
ठीक आहे.
तर फ्रेंड्स, आता हा ब्लॉग इथेच थांबवते.
ठेवा.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा.
झाले.
बाय.